नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर हे बघा फुले किती छान फुललेले आहे. आम्ही नव्हतो ना ते तेव्हा तरी पण खूप छान फुललेले आहे. पिवळा आणि पांढरा सेंद्रिय गुलाब खूप छान फुटलेले आहेत. आणि ब्रह्मकमळ तर मी म्हटलं होतं ना आम्हाला येऊपर्यंत सुकून जातील. आणि बघा ही शेवंती पण खूप सुकून गेलेली आहे, कारण ती कुंड्यात आहे. मी म्हटलं ना कुंड्यातली झाडं सुकतात, जमिनीवरली नाही सुकत. जमिनीवर पालक आहे, वांगे आणि मेथी, आपलं मिरच्या आहेत ते नाही सुकले. बाकी गुलाब कुठले नाही सुकले. ब्रह्मकमळ उमलून ते तर सुकूनच जाणार होते, कारण आम्ही गेलो त्या दिवशी का दुसऱ्या दिवशी ब्रह्मकमळ फुलले असतील. गुलाब मी कट करून कट केलेले होते ना, तर छान पालवी पण फुटलेली आहे आणि कळ्या पण लागलेल्या आहे फुल. बाकी कुठलेही झाडं नाही सुकले बरं, फक्त शेवंती सुकलेले आहे. तर हे बघा मी बनवलेली खिचडी मुलांनी खाल्लेली आहे आणि आम्ही जेवण करत आहोत. तर या जेवण करायला तर हे बघा मी इतकी गडबडीत बनवली होती ना, तरी पण खूप म्हणजे अशी अजिबात चिकट वगैरे झालेली नाही आहे, पूर्ण अशी एक एक मोकळी मोकळी झालेली आहे. तर कशी वाटली खिचडी आणि आमचे गुलाब पण कसे वाटले नक्की सांगा आणि या जेवण करायला. चला भेटू परत, बाय सर्वांना.